रसिक मित्र हो, कवयित्री प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांची सुंदरशी रचना ते भाव साजनारे. अभिवाचन उमेश शिंदे. पाहून हसला तू मज घातले उखाणे, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. नजरेत भाव तुझिया किती प्रेम सांडलेस, हा आप्त भाव माझा कळला तुला लगेच. परिमल तो सुगंध तो मोगरा दुकाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. प्राजक्त झडझडे तो जाईच बहर आला, साराच जीव माझा सजना सुखात नाला. मधुमालती गुलाबी मज घालते उखाणे, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. प्रेमात धुंद सारा मग आसमंत झाला, गाली चढे ती लाली रवी प्रेम रंगिनाला. क्षितिजावरी पहाना केशरी कसे नहाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. ती चंद्रिका लकाके तो चंद्र हासे गाली, कमळातुनी खुनावे पानातुनी गुलाली. प्रतिबिंब सागरात चंद्रास ते बहाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. प्रेमात रंगुनी रे अद्वैत हेच झाले, तू भाव विश्व माझे चक्षु पहा हे ओले. विरहात भाव माझे कोशी तुझ्या राहणे, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. पाहून हसला तू मज घातले उखाणे, ते भाव साजनारे मी झेलले सुखाने. धन्यवाद.